मानवामध्ये आपल्या
बर. हां.
ज्या वेळेला ही गाडगी पकडली, ही पांडुरंगाने केलं.
हं, हं, हं.
पण पांडुरंगाने काय की सांगितलं, ही गाडगं मी करतोय गुरुबकाकाच्या तेरढोकीला, पण फक्त ही गाडगं कुजणार नाही कधी.
हं. हा.
सोनं कुजल, लोकांनी कुजल मातीत, पण ही कुजणार नाही.
हां.
मग भगवंतांनी सांगितलं गोरोबा काका काय नाही, गोरोबा काका पांडुरंगासाठी तिथं गेले गोरोबा काकापाशी.
होय ना, होय ना.
आणि गाडी केली गोरोबा. आम्हाला पांडुरंगाचाच आशीर्वाद आहे मला.
हा हा अरे वा.
मन ही चालले आतापर्यंत.
बरोबर आहे, बरोबर.
एवढंच अभ्यास आहे, बाकी काही नाही.
म्हणजे जन्मतारीख किती आहे?
जन्मतारीख आता काय, मला देवीची साथ आली ती तेव्हा कळत नाही. मी वर्ष 6 महिनं हा राखत होतो.
बरं, तुम्ही आता किती वय झालं तुमचं?
वय 85 झालं मला.
बरं बरं. आणि नोकरी कुठे केली तुम्ही?
नोकरी केली भवानीनगरला.
बर बर बर.
हा.
किती वर्ष केली?
40 वर्ष केलं मी काम.
अरे बापरे.
40 वर्ष काम केलं. आता कुंभार काम करतोय अजून मी.
बरं, म्हणजे रिटायरमेंट घेतल्यानंतर पुन्हा आपला आपला व्यवसाय व्यवसाय केला 40 वर्षे.
पुन्हा 40 वर्ष.
अरे बापरे, हे सगळं तुम्हीच बनवता का सगळं? ही माती आहे काय तिची?
हे घडायचंय.
घाडायचं हे तुम्ही केलेलं सगळं हे सामान आहे सगळं.
हा.
ही का असतं नेमकं?
हे देवाचं केलं.
हे हे हे
मला हे कोणी करत नाही इथं.
हे
हे 16 गावचे टप्पर नाही कोणाला, मी चालून देत नाही कोणाला. सगळे म्हणते ते राजा तूच आहे म्हणून जमले आमचं.
बर बर. कशासाठी असतं म्हणलं हे?
हा.
हे काय म्हणलं हे?
हा, हे मसोबाचं कवच.
मसोबाचं कवच आहे का? बर बर. ही गाडगी म्हणजे कच्ची आहेत का आता सध्या?
ही कच्ची आहे ती.
बर बर. आणि आता इथं पक्की ते ह्यात बाजायची का त्यात?
पक्की तिकडची दमन.
हम्म.
ही पक्की आहे ती.
बर बर बर. पक्की आहेत काय? हा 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 हा. हे किती रुपयाला जातं साधारण ते गाडगं? एक गाडगं किती रुपयाला जातं?
ही 300.
300ला? 300ला किती?
ही 300ला का?
हा.
20 रुपये एक
एक 20 रुपयाला येतं का?
एकला 20.
हा, बरोबर बरोबर. हा.
किती रुपये झाले?
अरे बाप हे तुम्ही स्वतः सर्व्हिस केली. मुलं किती आहे ती?
हा.
मुलं किती आहेत तुम्हाला?
तीन आहे ती.
बर, काय करतात मुलं?
मुलं एक कुंभार काम शिकवलं, एक डाळिंबीच्या गुठ्या बांधतो, एक इंजिनियर कॅम्प्युटर आहे पुण्याला.
अरे बापरे, कम्प्युटर इंजिनियर केलं का त्याला?
हा.
एक धंदा करतो, आपला स्वतःचा व्यवसाय करतो आणि एक पुण्याला सर्व्हिसला आहे आणि एक काय शिकतोय अजून का?
हा, सर्व्हिसला आहे. हा, एक इथं.
हे आपला म्हणजे स्वतःचा जातीवंत आपला उद्योग शिकलाय तू आपला याचा.
स्वतःचा धंदा. हे एक बावले.
हम्म.
हे एवढं का?
हा, अरे वा.
ही कुंडी काढली तुळशीला.
हा, हा, तुळस आहे का? हा, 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 हा. अरे हे कच्चं आहे का? हे कच्चं केलं.
हे तुळशीलाच कुंडी आहे.
हा हा.
मला नाव आहे निभाग.
हम्म. तुमचं वय 85 झालं म्हणल्यावर म्हणजे काय साधी गोष्ट नाही.
हा. <laughs>
हा, इथं किती वर्षापूर्वी आला हो तुम्ही इथे या जागेत?
मी 40, मला 45 वर्ष झाले इथं मी आली.
अरे बाप बापरे बापरे बाबा.
45 वर्ष गाव सोडून. माझं गाव आहे निरवांगी, वालचंदनगरच्या खाली.
बर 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 बर
निरवांगी. हे इंदापूर तालुका आहे मला.
बर बर. वा वा, काय किती कष्ट करण्याची प्रवृत्ती जुन्या लोकांची फार होती. त्याच्यामुळं तुम्ही कष्ट करताय, तुम्हाला कष्टाशिवाय जमणारच नाही असंच आहे ना. स्वतःचा आपला जो पारंपरिक जो उद्योग असतो जातीचा, तो तुम्ही करताय अजून जोपासना त्याची करताय तुम्ही, याचा अर्थ झाला तो, हा ना.
हा. <laughs>
अरे वा, कुठला आजार बिजार तुम्हाला आहे का?
काय नाही, काय नाही. मी अजून डॉक्टरची अजून सुई घेतली नाही इथं.
अरे बापरे, 85 वर्ष, 85 वर्ष झालं.
अजून 85 वर्ष झाले, पण अजून डॉक्टरने म्हणून मला डॉक्टर म्हणतो तुला देवी आल्यामुळे लहानपणी जन्मतानाच देवी आली, त्याच्यामुळे तुझं अंग फुटून निघालं, तुला कवाच रोग होणार नाही.
बाबा, ही ही बट्टी आहे का ह्याची?
वीट बटे ही.
म्हणजे भाजायची, म्हणजे आपण जे काय गाडगी ते बनवतो, हे काम चालूच आहे बाबांचं.
हे भाजायचंय हे काय रात्री भाजून काढलं.
हे काय दिसतंय ते भाजताना काय काय प्रक्रिया आहे तिची?
हे ह्याच्यात टायर टाकायचं, सरपण टाकायचं, हे पाचूट टाकायचं, ती भाजतो रात्रभर चालू.
बर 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 बर. आणि रात्रभर चालू ठेवायचं आणि सकाळी किती वाजता काढायची मग?
रात्रभर चालू. सकाळी 7, 9, 8 वाजता काढायचं. सकाळी संध्याकाळच्या 8ला जी बसायचं, जाळ घालून हे भाजायचं.
बर बर. हो हो.
हे भाजली पाहिजे.
हां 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 हां. बरोबर आहे, बरोबर. भाजलं चांगलं पाहिजे. आणि ते नाही भाजलं तर तसं कच्चं ते हे दिसतं काय ते?
ती नाही कचनी, मग ती कचनी हे काढून ठेव.
कच्चं निघालं ते काढून टाकायचं बाजूला ते.
हे ह्याला हे असं हे जे आहे ना,
हां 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 हां.
हे असं आवाज आला पाहिजे.
असं वाजलं वाजलं पाहिजे तर ते पक्क पक्क झालं.
हे खट्ट मध्ये हे हे पक्क झालं.
हम्म,
आणि ह्याला एक तुम्हाला उत्तर सांगतो.
हम्म.
मानवामध्ये आपल्या
बर. हां.
ज्या वेळेला ही गाडगी पकडी, ही ही पांडुरंगाने केलं, पण पांडुरंगाने काय की सांगितलं, ही गाडगं मी करतोय गोरोबा काकाच्या तेरढोकीला, पण फक्त ही गाडगं कुजणार नाही कधी.
हम्म, हम्म. हा.
सोनं कुजल, लोकांनी कुजल मातीत, पण ही कुजणार नाही. मग भगवंतांनी सांगितलं गोरोबा काका काय नाही, गोरोबा काका पांडुरंगासाठी तिथं गेले गोरोबा काकापाशी आणि गाडी केली गोरोबा.
होय ना, होय ना.
आम्हाला पांडुरंगाचाच आशीर्वाद आहे मला, म्हणून ही चालले आतापर्यंत.
हा हा अरे वा. बरोबर आहे, बरोबर.
एवढंच अभ्यास आहे, बाकी काही नाही. भगवंताने
बघा, <clears throat> या बाबाने लहानपणापासून कष्ट केलं, स्वतःची सर्व्हिस केली आणि सर्व्हिस करून सुद्धा पुन्हा रिटायरमेंटनंतर काय करायचं, तर आपला जातीवंत व्यवसाय त्याने सुरू केला आणि या व्यवसायातून त्याने बघा एवढे त्यांचं 85 वय झालेलं आहे आणि त्या 85 वयात सुद्धा जमीन नाही, काय नाही, एक अल्पसंख्याक माणूस.
जमीन नाही आपल्याला, काही नाही. पोट ह्याच्यावर भरतो मी.
बरं, तुम्हाला आरक्षणाचा कधी लाभ भेटला का?
काय नाही. अहो, ही जी दारिद्र्य रेषेमध्ये ही काय मिळत होतं का?
हां.
ही मी रेकॉर्ड केलं, ही अमकं होतंय तमकं होतंय, ही माझं इंदापूरमधनं माघारी लावलं.
हां.
मी सगळं करून हजार एक रुपये घालून नवरा बायकोच केलं.
हां.
आम्ही नवरा बायकोच बाग आता मी पोरापाशी काहून पोरं मी विचारितच नाही, म्हणजे तू भाकरी देतो का नाही देतो.
हां, हां.
आमच्या नवरा बायकोला आम्ही कष्ट करतो, नवरा बायकोच बघतो जगतो.
बरं, बरं,
हे गव्हर्नमेंटला सांगितलं, आल्या का ते अमकं करू, आल्या का मला ते सगळ्याला लाभ दिला, आम्हाला का तो दिला नाही?
आरक्षण जे आता मागते ते गोरगरिबांचं आता कोण काढून घ्यायला गेले ते म्हणते ते, ते खरं आहे का मग ते?
काय अवघड आहे.
म्हणजे अजून तुम्हाला आरक्षणाचा काय लाभ मिळाला नाही?
नाही, काहीच नाही, रुपये नाही मिळलं.
तुम्ही तुमचं नाव काय म्हणलं संपूर्ण?
तुळशीराम नारायण कुंभार.
जुन्या काळामध्ये जे जे ते व्यवसाय करतात त्या त्या नावानंच, त्या व्यवसायाच्या नावानंच आपल्या जाती पडलेल्या त्या, असंच त्याचा अर्थ आहे ना?
हा, बरोबर.
बरोबर आहे ना. बघा, ह्या बाबांचं म्हणजे घेण्यासारखं उदाहरण आहे की तरुण मुलांनी या बाबांचा आदर्श घ्यावा की त्यांनी शिक्षण थोडंसं थोडं बहुत केलं, नोकरी केली थोडी बहुत खाजगीमध्ये आणि त्याच्यानंतर त्याने आपले काय करायचं जीवनामध्ये, जगणं तर महत्त्वाचं असतं. आलेल्या पैशातून नोकरीतून काय जन्म भागत नसतो. ते रिटायरमेंटनंतर व्यवसाय सुरू केला आणि जवळजवळ आता 85 वर्ष या बाबाचं झालेत, तरीसुद्धा ते अजून व्यवसाय करतात. हे तरुण मुलांनी घेण्यासारखा विषय आहे बरं का. म्हणून तरुणासाठी हा आदर्श आहे, हे बाबा म्हणजे आदर्श आहेत, एवढं मी आप सांगतो.